शिपाई, क्लर्क यासह अन्य कर्मचाऱ्यांची भरती करावी, बँक व्यवस्थापनाने मनमानी कारभार थांबवावा, कर्मचाऱ्यांशी केलेल्या करारांचे पालन व्हावे, ग्राहकास चांगल्या व सुरक्षित सेवा द्याव्यात अशा विविध मागण्यासाठी All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनच्या वतीने महाबँकेचे मुख्यालय लोकमंगल समोर धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी फेडरेशनचे राष्ट्रीय सरचिटणीस कॉम्रेड देवीदास तुळजापूरकर, संघटन सचिव शैलेश टिळेकर आदी उपस्थित होते. 51 झोनल ऑफिसमधील सुमारे 500पेक्षा अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. याच मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्रचे देशभरातील कर्मचारी 20 मार्च रोजी एक दिवसाच्या देशव्यापी संपावर जात आहेत. हा संप प्रामुख्याने सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी आहे. बँकेने 2021 साली सफाई कर्मचारी हे पदच रद्द केले. हे काम आउटसोर्स केले. त्यांना किमान वेतन देखील दिले जात नाही. कायमस्वरूपी कामगारांचे फायदे जसे की रजा, मेडिकल, सुट्ट्या काहीच मिळत नाही. या पदावर अनेक वर्षापासून तात्पुरत्या पदावर काम करणारे हजारो कर्मचारी यामुळे रस्त्यावर आले आहेत. बँकेत 700 पेक्षा अधिक शाखेतून नियमित शिपाई नेमण्यात आलेले नाहीत. बँकेत 318 शाखा आहेत, जिथे एकही क्लर्क नेमण्यात आलेला नाही. 1920 शाखा आहेत, जिथे केवळ एक क्लर्क आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना वेळ संपली तरी जास्त वेळ बसून काम पूर्ण करून जावे लागते. सुट्टीच्या दिवशी कामावर यावे लागते. आजारपण असो की सांसारिक जबाबदाऱ्या, यासाठी आवश्यकतेनुसार रजा मिळत नाही. काम आणि वैयक्तिक आयुष्य यातील समतोल बिघडला आहे. कर्मचारी सतत ताणतणावात काम करत आहेत, त्यामुळे सतत आजारी पडत आहेत. याचा ग्राहक सेवेवर विपरीत परिणाम होत आहे. एकीकडे ग्राहकांची संख्या वाढत आहे, त्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांची संख्या मात्र कमी झाली आहे. यासाठीच कर्मचाऱ्यांचा आग्रह आहे की बँकेने त्वरित सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांची पुरेशी भरती करावी, जेणेकरून समाधानकारक ग्राहक सेवा देता येऊ शकेल.
बँक ऑफ महाराष्ट्रातले आज देशभरातले 1000 कर्मचारी बँकेच्या मुख्यालयासमोर म्हणजे लोकमंगल समोर धरणे कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. हा धरणे कार्यक्रम मुख्यतः नोकर भरती करण्यात यावी या मागणीसाठी आहे. बँकेने गेल्या 10 वर्षात डेथ, रिटायरमेंट, रेसिग्नेशनच्या जागा देखील भरलेल्या नाही आहेत. बँकेच्या या 10 वर्षामध्ये 1000 पेक्षा जास्त शाखा उघडल्या. या 10 वर्षामध्ये बँकेचा व्यवसाय तिपटीने वाढला आणि कर्मचारी भरती न केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये कामाचा ताण खूप वाढलेला आहे. काम आणि खाजगी आयुष्य याच्यामध्ये एक असमतोल निर्माण झालेला आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर कर्मचाऱ्यांमध्ये एक विफलतेची भावना निर्माण झालेली आहे. म्हणून आज हे सगळे कर्मचारी धरणे कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. बँक व्यवस्थापनाने पुढच्या 2 दिवसामध्ये जर काही ठोस ऑफर युनियन्सना दिली नाही तर 20 तारखेचा संप अटळ बनणार आहे आणि 20 तारखेच्या संपामध्ये आम्ही आणखीही काही मागण्यांचा अंतर्भाव केलेला आहे. बँक व्यवस्थापन गेल्या काही वर्षापासून कर्मचाऱ्यांशी संबंधित सगळे निर्णय हे एकतर्फी घेत आहे. मान्यताप्राप्त संघटनेशी करार करून निर्णय घेण्यात येत नाही. तसंच हायकोर्टाने दिलेला निवाडा, कायद्यातल्या तरतुदी या सरळ सरळ बँक व्यवस्थापनाकडून धाब्यावर बसवल्या जात आहेत. याच्या विरोधामध्ये ही धरणं आणि मग 20